जन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावरील आदरणीय महाराष्ट्र माजी लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष निंबाळकर सर त्याचप्रमाणे सर्व उपस्थित मान्यवर आणि तुम्ही उत्सुक एम पी एस सी करणारे सर्वच माझे विद्यार्थी मित्र तुमच्या सर्वांच्या आधी मी स्वागत करते धन धन्यवाद देते आणि जेवणाला तर सर्वांचाच वेळ उलटून गेलेला आहे त्या मी जास्त वेळ घेत नाही आहे तुम्ही सर्वांची स्वतःची इच्छाशक्ती आहे म्हणून तुम्ही इथे आलेला आहात आणि एक जिद्द आणि इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे मात्र त्याला एक योग्य मार्गदर्शन आणि जर डिरेक्शन असेल तर तुमचा जो हा प्रवास आहे तर तो सोपा होईल मी ज्या सुरुवातीला चुका केल्या त्या मी सर्वप्रथम सांगेन आणि एक ट्रायल आणि एरर असं जर तुम्ही जर करत राहिलात तर एम पी एस सीमध्ये यश मिळवायला खूप वेळ लागू शकतो त्यामुळे मी ज्या चुका केल्या त्या मी प्रथम तुम्हाला सर्वांना सांगेन सुरुवातीला मला दोन वर्ष गेले की एम पी एस सी म्हणजे नक्की काय असतं हे समजायला कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहेच की मी घरी राहून अभ्यास केलेला होता आणि जेव्हा मी अभ्यास चालू केला तेव्हा जिओची काही क्रांती झाली नव्हती आणि त्यामुळे यूट्यूब वगैरे असतील तर त्यावेळी देखील असं जास्त सोर्स उपलब्ध नव्हते त्यामुळे सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेशन पेपर आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत हे खूप उशिरा मला कळलं आणि म्हणजे जे नव्वद टक्के अभ्यास खाटेकर सर सांगतात त्याप्रमाणे नव्वद टक्के अभ्यास हा तुम्हालाच करावा लागतो आणि जे दहा टक्के आहे ते एक मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात तर माझं असं होतं की स्वतःच ट्रायल एरर करत गेल्यामुळं मला थोडस उशीर लागला दोन हजार वीसमध्ये मला सहाय्यक निबंधक ही पोस्ट मिळाली आणि त्याच्यानंतर दोन हजार एकवीसचा मी अटेम्प्ट देऊ शकले नव्हते आणि दोन हजार बावीसमध्ये माझ्या चुकांवरती मी खूप अभ्यास केला जसं की माझ्या मार्क्समध्ये जवळजवळ सदुसष्ट मार्क्सचा मेन्समध्ये वाढ झालेली होती आ, सर्वात प्रथम मी जे माझ्या अभ्यासात जे बदल केले ते म्हणजे असं होतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते मी खूप चांगल्या पद्धतीने अॅनालिसिस त्याचं केलेलं होतं म्हणजे आपलं असं होतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत जसं सरांनी सांगितलं मगाशी की आपण फक्त प्रश्न वाचतो आणि त्याच्यानंतर उत्तर फक्त बघतो तर मी तसं केलं नाही की आयोगानं हेच अन्सर का दिला असेल किंवा एखादा प्रश्न खूप अन्नन असतो आपल्याला मग त्यावेळी मी बघायचे की हा प्रश्न तर मला अननोन आहे तसं बाकीच्या लोकांनाही अननोनच असणार आहे मात्र आयोगानं त्याचं काय उत्तर दिलेलं असू शकतं आणि ते तसं का दिलं असेल म्हणजे आत्ताच एक जी एस थ्रीला दोन हजार बावीसला क्वेश्चन आलेला होता आ, एक तर त्याच्यामध्ये असं असतं की एखादा आकडेवारी दिलेली असती जुलै दोन हजार अठरा एखाद्या ठिकाणी असतं किंवा तारीख फक्त वेगळी असते तर ते क्वेश्चनचं अँसर ते येण्याचे चान्सेस जास्त असतात आणि खाटेकर सरांना मी सांगू इच्छिते की सर तुमच्या कदाचित लक्षात नसेल पण मी तुम्हाला भेटून गेलेली होती आणि तेव्हा सरांनी सांगितलेलं होतं की द सिक्रेट म्हणजे जर तुमचा जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल आणि एखाद्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल ना की हे मला मिळणार आहे आणि हे मी मिळवू शकते जर तसं असेल ना तर संपूर्ण युनिवर्सल असेल तर ते तुम्हाला मिळवण्यासाठी ना ते खूप म्हणजे ओम शांती एक तो डॉयलॉग आहे आणि तर ते ना खरंच तसं होतं म्हणजे मला असं वाटत होतं की मी मला चारशे चाळीस मार्क्स पडतील आणि जेव्हा मी आन्सर की बघितली तेव्हा मला चारशे त्रेचाळीस मार्क्स आले आणि सेकंड अन्सर केले मला चारशे अठ्ठेचाळीस मार्क्स आले आणि तर तो पॉझिटिव्ह ऍटिट्यूड ठेवायला हवा आणि सरांनी सांगितल्यानंतर मग मी सिक्रेट हे पुस्तक वाचलेलं होतं आणि त्यामुळे इंटरव्ह्यूच्या दृष्टीनं मी अभ्यास करताना मेडिटेशन आणि इंटरव्ह्यू ह्या दोन्हीचा एक मेडिटेशन करत केल्यामुळे मला इंटरव्ह्यूमध्ये खूप फायदा झाला म्हणजे तुम्ही एक पंधरा वीस मिनटासाठी आतमध्ये जात असता मात्र तुमचा जो अवेअरनेस असेल त्या सिच्युएशनला जर कसं सामोरं जायचं ह्या गोष्टी असतात तर त्या मेडिटेशनमुळे त्याचा खूप फायदा होऊ शकतो आणि तेव्हा असं मला वाटायचं की मला साठ मार्क्स पडतील आणि कारण त्याच्या आधी दोनदा मला खूप काही चांगले मार्क्स नव्हते पण वा तेव्हा असं वाटायचं की मला साठ मार्क्स पडतील आणि तर तसेच मार्क्स मला पडले त्यामुळे मला हे सांगायचं आहे की आता सगळ्यांनी सा स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे त्यामुळे मी ती रिपीट करत नाही आहे आता तुमच्या पुढे फक्त एक सांगेन की आपण खूप चांगला अभ्यास करून जातो मात्र जे एक्झामच्या कालावधीतले जे दोन तास असतात ना कधी कधी असं होतं की आपण खूप घाबरून जातो किंवा होते म्हणजे आपण उत्तराला जेव्हा टिक करत असतो तेव्हा असं वाटतं की आपण उत्तरापर्यंत पोहोचतो मात्र असं होतं की नसेल नसेल हे नसेल उत्तर हे दुसरं असू शकतं असं म्हणतो आणि आपण चुकीचा गोल करून येतो आणि जेव्हा आपण जेवण जेव्हा येतो अँसर की चेक करतो मग तेव्हा असं अरे हे तर मला पहिल्यांदा वाटलेलं होतं की मग हे कसं झालं तर त्याच्यासाठी yes, की त्या दोन तासामध्ये तुम्ही खूप पॉझिटिव्ह राहा कॉन्फिडंट राहा आणि तुम्ही तेव्हा आत जेव्हा प्रवेश करताना तेव्हाच असं तुमच्या मनात असं पाहिजे येस आय कॅन डू इट म्हणजे ह्यावेळी मी हे करूनच दाखवेन आणि जेव्हा तुमच्या मनात जेव्हा पहिल्यांदा येतं की हे अँसर मला वाटतंय ना तर ते मोस्टली टाय मोस्ट ऑफ द टाइम ते बरोबरच असतं आणि दोन हजार बावीसच्या मेन्सला ह्याच गोष्टी मी फॉलो केल्या हो होत्या म्हणजे मध्ये असं असतं की आपण सिलेबस बघत नाही आणि पूर्ण पहिल्या पेज पासून शेवटच्या पानापर्यंत वाचत जातो तर तसं करू नका आणि जे प्रिव्हियस आणि हे तुम्हाला कधी कळेल की जेव्हा प्रिव्हिस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही जेव्हा व्यवस्थित बघशिला म्हणजे सगळेजण तुम्हाला तेच सांगतात की सिलेबस आणि प्रीवियस इयर क्वेश्चन पेपर बघा म्हणून तर ते मी तुम्ही फक्त हे ऐकून परत त्याच रुटीननं अभ्यास करू नका तुम्ही आज ते आलेला आहात तर थोडा जर सगळ्यांचा ऐकून थोडाफार जर तुम्ही चेंज केला तर तुम्ही यशापर्यंत नक्कीच पोहोचू शकाल जर तुमची जर ती स्ट्रॅटेजी जर काही चुकत असेल तर तुम्ही तसा त्यात बदल करा आणि आता जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा येणार रा आहेत तर तसा तुम्ही तुमचं फुल कॉन्फिडन्सनं तो अटेम्प्ट द्या कारण हा शेवटचा अटेम्प्ट असणार आहे जे ऑब्जेक्टिव्हची तयारी आहेत त्यांच्यासाठी त्याच्यानंतर मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरबद्दल हे सांगितलं की जे खातेकर सर आहेत तर सर मी जे सरांचे ते आहेत किंवा सरांचे काही ऑनलाईन क्लासेस होते तर त्याचा मी वापर केलेला होता आणि म्हणजे जे सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला तर ते तुम्ही त्या सरांचं थोडंसं वरती वगैरे तुम्हाला अवेलेबल होईल तर पूर्व जाताना तुम्ही ते बघा कारण की मी म्हणजे सरांचं प्रमोशन वगैरे करत नाहीये परंतु दोन हजार बावीस साठी मी तो चेंज केलेला होता की प्रिवियस इयर क्वेश्चन मध्ये मला काय बघितलं पाहिजे म्हणजे माझंही तसंच होत होतं की प्रिवियस इयर क्वेश्चन फक्त क्वेश्चन वाचायचा आणि अन्सर वाचायचं तर तो मी चेंज मी केलेला होता आणि ज जसं सगळ्यांनी सांगितलं की दोन हजार वीसमध्ये तर मला दोन हजार वीसमध्ये खूप वेळ मिळालेला होता अभ्यास करण्यासाठी तर तेव्हा मी न एक माझं जे मी सांगितलं माझी चूक काय झालेली होती तर मी नोट्स कधीच बनवले नव्हता कारण नोट्स बनवायचा मला खूप कंटाळा यायचा परंतु दोन हजार वीसच्या वेळी मला खूप वेळ मिळाला आणि तेव्हा पण मी नोट्स बनवताना अशा बनवल्या की सगळ्याच सब्जेक्टच्या नाहीत बनवल्या ज्या थोड्याफार युजफुल आहेत जे फॅक्ट्स माझ्या लक्षात राहत नसतील तर तशा टाईपमध्ये मी बनवल्या आणि मी माझी बहीण वगैरे असेल तर ग्रुप डिस्कशन म्हणतो तर तसं आम्ही मी माझी भावंडं असं मिळून आम्ही अभ्यास करायचो त्यामुळे कोविडच्या काळामध्ये अनेकांच्या आयुष्यात बदल झाला की गावाकडे अचानक जावं लागल्यामुळं पूर्ण शेड्यूल बिघडलं मात्र माझं तसं नव्हतं कारण की मी घरीच राहत असल्यामुळं तर तो पूर्ण वेळ मला असं माझ्यासाठी फार काही नवीन नाही झालं कारण की ते माझं सेटअप तिथं होतं त्यामुळं मला अभ्यासात किंवा काहीतर खूप मोठा चेंज होतोय तर तसं झालं नाही तर त्याचा एक फायदा मी गावी असल्यामुळं मला झाला आणि बाकी मी सांगेन की जी तुमची बुक लिस्ट आहे ती मिनिमम ठेवा आणि रिव्हिजन खूप जास्त करा तुमचा कॉन्फिडन्स असू द्या आणि हे सांगेन की आता जर आयोगाला देखील अपेक्षित आहे की तुमचा प्लॅन बी असू द्या म्हणून तर मला हेच सांगायचं की स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये तुम्ही हे निवडलेलं क्षेत्र खूप सुंदर आहे मात्र त्यामध्ये असं आहे तु... की तुमच्या कपॅबिलिटी ओळखा जर तुम्ही पाच ते सहा वर्ष अभ्यास करत आहात आणि तुम्ही प्री पर्यंत पण जाऊ शकत नसाल किंवा वीस तीस मार्क आणि तुम्हाला प्री मध्ये अपयशत असेल तर तुम्ही परत एकदा विचार करण्याची गरज आहे कारण की आ, स्पर्धा परीक्षा हे तुमचं फक्त आयुष्याचा एक भाग आहे संपूर्ण आयुष्यच नाहीये मी सुद्धा जे ठरवलेलं होतं की मला दोन हजार वीसला पोस्ट मिळालेली होती आणि तेव्हा मी ठरवलेलं ते ते की ना ना मी दोन हजार बावीस हा माझा शेवटचा अटेम्प्ट असेल त्याच्यानंतर मी तेवीस किंवा चोवीस देणार नाही कारण मी तेवीसला देखील दोन हजार बावीसला मी मेन्स वगैरे दिल्यानंतर जो ते दोन हजार तेवीसचा अटेम्प्ट होता तर तो देखील मी फ्रीचा दिलेला नव्हता त्यामुळे तुम्ही ते स्वतःशी मना हे खूप अवघड पण आहे कारण आपण ज्या समाजात राहतो तिथे तुम्हाला प्रश्न विचारणारे खूप जण आहेत थोडा डिफिकल्ट निर्णय असू शकतो मात्र जर तुमची स्वतःचं जर कॉन्फिडन्स असेल जिद्द असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात आणि हे एमपीएससी सीच्या कालावधी तुम्हाला खूप काही शिकवून जाते त्यामुळे तुम्ही जे क्षेत्र निवडशिला ना तर त्यात तुम्ही तुमचं खरंच खूप बेस्ट देऊ शकशिला तुम्हाला जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन येते तर त्या सर्व सर्वांनाच मी शुभेच्छा देते